दोन हजार एकोणीस मध्ये जशी सुप्त लाट होती ती सुप्त लाट कधीच कुणाला दिसत नाही मोदीजींच्या नावाची जी सुप्त लाट आहे ती सुप्त लाट शरद पवार गटाचे सर्व उमेदवार हरवल्याशिवाय राहणार नाही अशी सुप्त लाट मोदींच्या नावाची आहे आणि देशाचे पंतप्रधान कोण साताऱ्यातल्या कुठल्याही व्यक्तीला विचारलं कुठल्याही देशाचे पंतप्रधान कोण हवेत तर मोदीजींचंच नाव घेतील त्यामुळं ज्या इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा उमेदवार नाही जी एन डी आघाडी हा विचार करते की वर्षवर्षाला एक प्रधानमंत्री बदलवायचा <coughs> अशा अवस्थेमध्ये एन डी आघाडी आहे की प्रत्येक वर्षी पंतप्रधान पद बदल बदलवायचं आणि एकीकडे ज्यांनी विश्वात गौरव केला देशाचा आणि या युगात तरी इतका लोकप्रिय व्यक्ती या देशाच्या व्यवस्थेमध्ये नाही आहे इतके लोकप्रिय मोदीजी असताना उमेदवार पंतप्रधानाचे मला वाटतं की प्रचार करण्याकरता ते बोलत आहेत पण त्यांना हे माहिती आहे की शरद पवार गट हा शून्य होणार आहे दुसरी गोष्ट आज शरद पवार सभेमध्ये म्हणाले की अटक झाली तक्रार ज्या पद्धतीची आहे ज्या पद्धतीचे गुन्हे दाखल झाले आहे जनताही माफ करत नाही तुम्ही किती संघर्ष करा पण तुम्हाला हे मान्य चारशे चे गुन्हे मान्य आहे का तुम्हाला भ्रष्टाचार मान्य आहे का तुम्हाला त्या ठिकाणी जे आरोप झाले आहेत किंवा जे तपास यंत्रणाला दिसला आहे ते तुम्हाला मान्य नाही तुम्हाला भ्रष्टाचार मान्य आहे तुम्ही सर्टिफिकेट देताय का भ्रष्टाचार करण्याचं पवार साहेबांनी सर्टिफिकेट दिलाय नाही सर हे सगळं मान्य आहे परंतु आता निवडणूक चालू आहे उमेदवार ते आहे आणि आता जो ऍक्ट लावलेला आहे चारशे नऊ पी सीचं कलम लावलेला आहे ते कलम म्हणजे गंभीर कलम आहे त्याच्यामध्ये इट्स नॉन अवेलेबल तर हे कलम नेमका आज आत्ता आता पहाटे दीड वाजता एफ आय आर दाखल झालेली आहे आणि एका बाजूला ते उमेदवार आहेत व म्हणजे हिचं बीजेपीचं आणि सत्तेचं प्लॅनिंग त्यांना जेलमध्ये टाकायचं जेव्हा जशी तक्रार येत माझ्यावर वरुद्ध काही तक्रार आता आली म्हणून आजच गुन्हा दाखल होणार ना जेव्हा जशी तक्रार येत तशी तशी त्या त्यावेळी तिथे कारवाई होत असते मला वाटत की काही आता एखादी तक्रार आली तुम्ही आता उमेदवार आहे आणि तुम्ही एखादी गंभीर घटना केली आणि आता पोलीस स्टेशनला कोणी तुमच्या विरुद्ध गेले त्यांना तक्रार करायची नाही त्यांनी दाखलच करायचे नाही त्यांनी गुन्हा रजिस्टर करायचा नाही तुम्ही ज्या पद्धतीचा गुन्हा केला असेल त्या पद्धतीची तक्रार करायची नाही त्या पद्धतीची तक्रार झाल्यावर तुम्ही कलम लागायची नाही जे जे तपास यंत्रणेला समोर आलं असेल किंवा जे पोलिसांना दिसलं असेल किंवा ज्यांनी गुन्हा दाखल केला त्यांना दिसलं असेल की हा भाग आहे

असा आरोप आहे आणि तो आरोप जो झाला तो मोदींनी दाखवला की असा असा आरोप झाला होता असा असा आरोप झाला होता आता शरद पवारांच्या पक्षावर आरोप आहे राहिला प्रश्न अजितदादाचा अजितदादा कोणताही गुन्हा दाखल नाही कोणती चौकशी नाही म्हणजे चौकशी काही आलं नाही कोणता गुन्हा दाखल झाला नाही पण या पक्षावर असा असा आरोप झाला होता असं मोदींनी म्हटलंय तो आरोप झाला होता त्याचा प्रश्न असा आहे की केला कुणी आरोप हा प्रकार आरोप झाला तर केला कुणी आरोप त्या काळामध्ये आरोप त्या काळामध्ये सर्वांनीच केले होते शेवटी एखादा एक बाप समोर आली तुमच्या समोर प्रेस समोर आली तुम्ही छापून आणता की बाबा आम्ही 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 आरोप केले पण आरोपानंतर कुठल्याही व्यक्तीला जोपर्यंत कायदेशीर गुन्हा दाखल होत नाही किंवा कायदेशीर त्या खटल्याचा निकाल त्याच्या विरुद्ध लागत नाही तोपर्यंत त्या आरोपाला तथ्य नसतं असे आरोप आहे असं मोदीजी म्हटले पण परं जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही किंवा जोपर्यंत ते कोर्टातनं अंतिम होत नाही तोपर्यंत त्याला आरोप मान्य होत नाही उमेदवार आहेत ते म्हटले मी वॉशिंग मशीन मध्ये गेलो असतो मी सुटलो असतो मला काहीच अडचण नव्हती मी वॉशिंग मशीन मध्ये गेलो नाही म्हणजे तुम्हाला वॉशिंग मशीन ही शब्द वापरला त्यांनी परवा जायचं असेल तर वॉशिंग मशीन मध्ये जावं किती निवडणुकीत ते उमेदवार असल्यामुळं काही काही मुभा त्यांना बोलायची आहे ते उमेदवार आहे त्यामुळे मुभा आहे बोलायची बत्तीस ते पस्तीस जागा आम्ही राज्यात म्हणजे आणखी हे जे चित्र पाहिलं तर आणखी ह्याशी जास्त जिंकू असाही त्यांनी दावा केला आज चार तारखेला कळेल साहेब आहे मान खटाव या ठिकाणी टँकर आता पिण्याच्या पाण्याची एक सरकार म्हणून काय त्याला लागू नाही आमचे सर्व जनप्रतिनिधी पालकमंत्री सरकार पालक एकनाथ शिंदेजी भागात आतापर्यंत जो प्रयत्न झाला नाही अनेक वर्ष माझ्या माहितीनुसार तिकडे पाणी वळवण्याकरता मोठ्या प्रमाणावर काम सुरू झालंय आता याचा विचार चाळीस चाळीस वर्ष पंचाळीस पंचेचाळीस वर्ष एकतर्फी सत्ता जयंत पाटलाकडे होती फायनान्स मिनिस्ट्री अनेक वर्ष मला वाटतं शरद पवार साहेबांकडले जे लोक होते ते चाळीस पंचाळीस वर्ष सरकारमध्ये होते साताऱ्यामध्ये एकतर्फी सरकार राहिलं आहे त्यामुळं त्यांच्या काळात झालं नाही चाळीस वर्ष या काळात पाच वर्षात होऊन जाईल असंही काही अपेक्षित नाही पण त्याच्यावर मला वाटतं सांगतील काय काय मानखटावामध्ये प्रयत्न केले आहे कुठल्या कुठल्या पाणी त्या ठिकाणी आणताय वगैरे पाऊस कमी झाल्यामुळे धरणात मूळचं पाणी धरणात कमी होत आज उरमुडी द्यावा पावसाळ्याचा आपला सीझन पंचावन्न साठ टक्के उरमोडी फक्त भरलो होत त्यातनं जेवढी पाणी खाली सोडायचं म्हटलं ती तेवढी कमी कपात होऊन जाणार कनेरची पण आपण आवाज साठ सत्तर टक्केच्या पुढे कनेर नव्हतं फक्त हवा या विरोधात लोक मोदीजीला मत देत आहे काही होणार नाही तुम्हाला सांगतो किती पट लावला जोड कोणीही किती जोर लावला महाराष्ट्रात तरी सुप्त जिलाट जी लाट आहे जी सुप्त लाट सुनामी सारखी आहे ही सुप्त लाट सुनामी सारखी आहे आणि मोदीजींची लाट ही सुरू झाली आहे आणि मोदीजींच्या नावाला लोकांना मतदान करायचं आहे लोकांसमोर दोनच प्रश्न आहे देशाचा पंतप्रधान राहुल गांधी पाहिजे की मोदीजी पाहिजे आता मोदीजी तुम्ही स्थानिक मुद्द्यावर निवडणूक आहे तुम्ही जेवढे प्रश्न विचारले ना ह्या निवडणुकीला स्थानिक मुद्द्यावर नेताय तुम्ही नॅशनल इंटरनॅशनल लेवलला देशाच्या सीमा देशाची सुरक्षा दोन हजार चौदाची स्थिती आजची दोन हजार चोवीसची स्थिती या स्थितीचं तुलनात्मक थोडं केलं पाहिजे प्रेशलाही माझी विनंती आहे की निवडणूक तुम्ही लोकलाईज करताय ती एक नगरपालिकेची करताय महानगरपालिकेची करताय जिल्हा परिषदसारखी करतायत हे निवडणूक नॅशनल निवडणूक आहे नॅशनल इश्यूवर तुम्ही एखादा प्रश्न विचारला पाहिजे मोदी वक्तव्य केले पवार साहेब एवढी केविलवानी परिस्थिती झाली आहे का वारंवार शरद पवार शरद पवार साहेब करताय केविलवानी इतकी स्थिती आहे की त्यांना बारामतीत घरोघरी फिरावं लागत आहे पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष इतक्यांदा मुख्यमंत्री इतक्यांदा सत्ता तरी त्यांना घरोघरी फिरावं लागतंय आणि तुम्ही मोदीजींच्या बरोबर त्यांची वारंवार बरोबरी करतायत कुठं मोदीजी कुठं सूर्य कुठं त्या ठिकाणी दिवे आहे असं आहे की तुम्ही ही निवडणूक देशाची आहे पंतप्रधान पदाची आहे आणि पवारांनी खूप प्रयत्न केले पंतप्रधान पण जाण्याचे वगैरे वगैरे पण ते आता नैराश्यामध्ये आहे सर्व आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी सांगितलं माझी शेवटची निवडणूक आहे त्यामुळं कशाला त्यांना जोडता मोदीजी सोबत मोदीसोबत जोडून कशाला तुम्ही त्या ठिकाणी मोदींचं नाव कमी करता निवडणूक आहे शशिकांत शिंदेची नाही नाही कोणाची उदयराजे महाराज निवडणूक प्रति उभे आहेत पण उदयनराजे महाराजाच्या मागे कोण आहेत तर मोदीची आहेत निवडणूक मोदींची आहे त्यामुळे लोकांना याचे प्रश्न गवण आहेत लोकल लेवलला काय झालं हे झालं ते झालं जात धर्म पंथ भाषाच्या बाहेर जाऊन ही निवडणूक आहे आणि त्यामुळे मला वाटतं या निवडणुकीमध्ये साताऱ्याचं मत न मत आणि मी तर तुम्हाला सांगतो तुमचंही मत समोर बसलं आहे तुम्ही तुम्ही जेव्हा तिकडं जाल तर बटन कमळाची दाबून याल नाही तुम्ही तुमची भावना अशी असेल भावना अशी असेल <laughs> भावना अशी तुमची सर्वांची भावना मत दिलं पाहिजे काय झालं माहिती पार्टीच्या इलेक्शन मध्ये राजा राजांचा जो संघर्ष होता बाबा राजांचा कधी संघर्ष नव्हता कधीच संघर्ष नव्हता मागच्या वेळी माझ्या प्रवासामध्ये मागच्या वेळी माझ्या प्रवासात दोव्याच्या बुलेटवर बसलो काही संघर्ष नाही आमचं म्हणणं काय आम्ही तुमचा निरोप माननीय मुख्यमंत्र्याला पोहोचवतो अजित रावना तर मत द्यायला लागणार कारण सर्व देणार आहे अजित मागणीवर एक काम करू आता कॅमेरा चालू आहे वहिनीला फोन लावा मी त्यांना विचारतो मत कुणाला ते म्हणजे कमळाला चला धन्यवाद तुम्ही लावा फोन मी मी बोलतो ओपन माईक करून आभारी